Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
खरं म्हणजे शोले पिक्चर आपण बघितलेला आहे. शोलेचे जसे पटलेखक आहेत सलीम जावेद, तसे या सगळ्या कहाणीचे जे लेखक आहेत आमचे मदन भाऊ येरावार आणि आमचे संजू भाऊ राठोड, दोघं जण लेखक आहेत. त्या दोघांच्या याच्यामुळं उमेदवारी कापल्या गेलेली आहे. पण शेवटी आमचं नातं आहे, ऋणानुबंध आहे. आणि त्यांनी मला एक सांगितलं की पक्षश्रेष्ठी किंवा पक्ष एखादा निर्णय घेतो त्यावेळेस आपण एक कार्यकर्ते म्हणून ते ऐकलं पाहिजे. म्हणून त्यांनी ज्या पद्धतीचे निर्देश दिले, माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं आम्ही आजपासून कामाला लागलेलो आहोत. साहजिक आहे, उमेदवारी कापल्या गेल्याचं दुःख मलाही आहे, भावनाताईंनाही आहे, त्यांनाही मी विनंती करणार आहे आणि निश्चित आम्ही सगळे एका दिलाने एका जीवाने कामाला लागणार आहोत.
राजेश्री ताई यांना उमेदवारी वाटतं?
मला वाटतं की पारंपरिक शिवसेना, भाजप आणि आमची जी काय आता आघाडी आहे, युती आहे सगळी राष्ट्रवादी बरोबर, तर एक पारंपरिक मतदार आहे, हिंदुत्वाचा मतदार आहे, मानणारा मतदार आहे. आणि गेल्या अनेक टर्मपासून आपण बघता की त्या मतदारांनी आम्हाला मतदान केलेलं आहे. त्यामुळं मला त्यांचं फारसं आव्हान असं वाटत नाही. निश्चित हा मतदार संघ जो आहे तो आम्ही जिंकू असा मला विश्वास आहे.
भावनाताई आणि आपण दोघंही खासदार होतात आणि आपले दोघांची उमेदवारी अ, कापली गेली आहे, तर भावनाताईंशी आपण भेटणार आहात, त्यांची अ, याबाबत काही बोलणं तुमचं झालं आहे किंवा होणार आहे?
खासदार होतात नाही, अजूनही आम्ही खासदार आहोत. चार जूनपर्यंत आम्ही खासदार आहोत. निश्चित भावनाताईंनाही मी भेटणार आहे आणि त्यांचं माझं दुःख सारखं आहे, त्याच्यामुळं एकत्रित येऊन आम्ही काम करणार आहोत.